आज मी वाईफचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह असल्याने प्रेग्नन्सीसाठी काही प्रॉब्लेम होतो का, तर याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. जर वाईफचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे आणि हसबंडचाही ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे, तर काहीच प्रॉब्लेम होत नाही. That is best ideal couple. पण समजा वाईफचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे आणि हसबंडचा पॉझिटिव्ह आहे, तर त्याच्यामुळे प्रेग्नन्सीला अडचण होऊ शकते. वाईफने कधीही ब्लड ट्रान्सफ्युजन घेतलेलं नसेल किंवा पहिले अबॉर्शन वगैरे झालं नसेल किंवा पहिल्या प्रेग्नन्सीनंतर इंजेक्शन अँटी-डी घेतलं असेल, तर त्या कपल्सला प्रॉब्लेम येत नाही. पण समजा पहिले ब्लड ट्रान्सफ्युजनची हिस्ट्री आहे किंवा एक एक दीड दीड महिन्याचे गर्भ पडले आहेत, पण इंजेक्शन अँटी-डी जर नसेल घेतलं, तर त्यांना येणाऱ्या प्रत्येक प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम होण्याची संख्या ही वाढत जाते. सो अँटी-डी इंजेक्शन म्हणजे काय? तर अँटी-डी इंजेक्शन म्हणजे जेव्हा आपण प्रेग्नंट होतो आणि वाईफ जर ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे आणि हसबंडचा ब्लड ग्रुप जर पॉझिटिव्ह आहे, तर बाळ पॉझिटिव्ह येण्याची शक्यता जास्त असते. सो हे जे बाळाचं ब्लड आणि आईचं ब्लड हे पहिल्या महिन्यापासून एकमेकांमध्ये मिक्स होत असतं. ब्लड ग्रुप निगेटिव्ह असल्यामुळे अँटीबॉडीज तयार होतात. सो आपले जर पहिले ब्लड एक्सपोज झालेलं नसेल आणि पहिले जर अँटी-डी घेतलेलं असेल, तर ह्या ब्लड मिक्स होण्याने बाळावर परिणाम होत नाही. पण समजा अँटी-डी जर घेतलेला नसेल, तर याच्या विरुद्ध आपली बॉडी आर्मी तयार करते आणि पोटात असलेल्या बाळावर याचा परिणाम होतो. सो अबॉर्शन झालं असेल किंवा पहिले डिलिव्हरी झालेली असेल आणि बाळाचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह असेल, तर त्या आईने अँटी-डी इंजेक्शन घेणं महत्त्वाचं आहे. अँटी-डी इंजेक्शन म्हणजे काय? तर अँटी-डी नावाचं जे इंजेक्शन आहे ते 100 आणि 300 पॉवरमध्ये असतं. तर ज्यांचं वाईफचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे आणि बाळाचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह आहे, त्या केसेसमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा अबॉर्शन झाल्यानंतर 72 तासाच्या आत ते इंजेक्शन घेतलं गेलं पाहिजे. जेव्हा एक एक दीड दीड महिन्याचे गर्भ किंवा 5 महिन्याचा गर्भ पडलेला असतो, त्या केसमध्ये आपल्याला बाळाचा ब्लड ग्रुप माहीत नाही राहत, तर त्या केसेसमध्ये प्रत्येक अबॉर्शन नंतर हे इंजेक्शन घेतलं गेलं पाहिजे. आता असाच एक प्रश्न असतो की वाईफचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह आहे आणि मिस्टरांचा निगेटिव्ह आहे, तर त्याच्याने प्रेग्नन्सीसाठी प्रॉब्लेम येतो का? नाही. फक्त वाईफचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल आणि हसबंडचा पॉझिटिव्ह असेल तरच प्रेग्नन्सीसाठी प्रॉब्लेम होतो. Thank you.